सबवे परिसरात सुद्धा तुफान पाणी साचलंय आणि सबवे वाहतुकीसाठी बंदच आहे, कारण पूर्णपणे सबवेमध्ये पाणी साचल्यामुळे आता तिथली वाहतूक शक्य नाहीये. अंधेरी सबवेमध्ये मुंबईत पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे हा सबवे बंद केला. आपण दृश्य बघतोय, सकाळी सात वाजताची ही दृश्य आहेत. मोठ्या प्रमाणावर अंधेरी सबवे या ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे इथली वाहतूक अजूनही बंदच आहे.
नमस्कार, मी सुशांत. आता दुपारचे खरं तर पावणे बारा वाजलेले आहेत आणि पावणे बारा वाजता मी अंधेरी सबवे या ठिकाणी आहे. आपण जर बघितलं असाल तर सकाळी आठ वाजल्यापासून अंधेरी सबवे पाण्याखाली गेला होता आणि त्यामुळे हा सबवे बंद करण्यात आलेला आहे. आता देखील पावणे बारा वाजलेले आहेत आणि अशाच पद्धतीने गुडघाभर पाणी जे आहे ते या सबवेच्या इथे साचल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. हवामान खात्यानं इशारा दिला होता पुढील अठ्ठेचाळीस तास मुंबईसह राज्यातील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस पडेल आणि मुंबईला रेड अलर्ट दिला होता. आणि त्यानंतर सकाळपासून पावसाला सुरुवात झाली आणि जवळपास आठ साडेआठच्या सुमारास या सबवेच्या इथे पाणी साचलंय. अजून देखील हा सबवे जो आहे तो वाहतुकीसाठी बंद केलेला आहे. मुंबईतील काही भागांमध्ये मुसळधार पाऊस पडला आणि त्याचा परिणाम मुंबईतील रस्ते वाहतूक असेल, रेल्वे वाहतूक असेल यावर झालेला बघायला मिळाला. आणि मुंबईतील काही सकल भागांमध्ये देखील पाणी साचलंय. त्यातीलच हा अंधेरी सबवेचा भाग आहे ज्या ठिकाणी आता देखील पाणी साचल्याचं चित्र आहे. कॅमेरा पर्सन सतीश सह pudhari news, अंधेरी.